सर, अ, दिशा सालियनचा विषय जे आहे ते पुन्हा एकदा राजकारणात तापलं गेलं आहे, काय सांगणार आहात?
अ, दिशा सालियनचा जो केस आहे तो कोर्टात आहे आणि अ, जेव्हा कोर्टात कोणता केस असतो तो त्याचा फक्त विधानभवन सभामध्ये येऊन किंवा विधान परिषदमध्ये येऊन ओ ओरडाओरड करून काय फायदा नाही आहे. जे काय असेल तर कोर्ट आता त्याचा कॉग्निझंट घेणार आहे.
या सगळ्या मुद्द्या झाल्यानंतर आता विरोधक काही विरोधक नेते जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की अ, शेतकऱ्यांचा मुद्दा असतील, त्यांचा स्व- स्वतःच्या मतदारसंघाचा जे काही मुद्दे असतील, पाण्याचा प्रश्न असतील, त्याच्यावर आता कोणीही बोलायला दिलं जात नाहीये, त्याच्यावर तुम्ही काय सांगणार?
अहो, फक्त शेतकऱ्यांचा नाही, कोणत्याही मुद्द्यावर कुणालाही वा- विरो- विरोधी पक्षाच्या आमदारांना बोलायला मिळत नाही आहे. ही खंत आहे. ॲक्च्युली विरोधी पक्ष जो असतो तो काय स्वतःसाठी काय बोलत नाही ना, लोकांसाठी बोलतो आहे, शेतकऱ्यांसाठी बोलतो आहे. त्यांना बोलण्याचा बोलण्याची संधी तर मिळाली पाहिजे, बोलण्याची संधी देत नाही आहे.
तर शेवटचा प्रश्न असा आहे की अजूनही अ, आपण दुसरं अधिवेशन जे आहे ते पार पडत आहे आणि अजूनही विरोधी पक्ष नेता जे आहे ते निवडलं गेलं नाही, याच्यावर तुम्ही काय सांगणार?
विरोधी पक्षनेता जो आहे ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की विरोधी पक्षासाठी जो संख्या पाहिजे तो संख्याबळ नाही आहे. पण जेव्हा आपण पक्ष आणि विरोधी पक्ष जो असतो, जेव्हा सत्ता सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष, विरोधी पक्ष नसला तर कसा चालेल आणि विरोधी पक्ष नेता नसेल तर काय चालेल? पण आम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून आमचे भास्कर जाधव यांचं नाव दिलेलं आहे आणि आम्ही विनंती करतो आहोत त्यांना, एक नाही दोन वेळा विनंती केली आणि आपल्या राज्यपालांनाही विनंती केलेली आहे की विरोधी पक्ष नेता नेमावा आणि जेणेकरून आम्हालाही काम करताना चांगला होईल. धन्यवाद.
सर, नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायलन्स सुरू झाला आहे आणि दगडफेक, जाळपोळ हे सुद्धा झालेलं आहे, काय सांगणार आहात?
हे जे नागपूरमध्ये जाळपोळ आणि दगडफेक सगळं सगळं झालेलं आहे, हे सगळं मला असं वाटतं आहे की हे सुनियोजित आहे. आणि या Maharashtra मध्ये तर आता आपला जो बजेट चालू चालू आहे आणि ह्या बजेट सेशनचा जो लक्ष आहे, लोकांचा जो लक्ष त्याच्यामधून विचलित करून ह्या सगळ्या मुद्द्यावर घेऊन यायचं आणि हिंदू मुस्लिम करायचं, हे सगळं चाललेलं आहे.
विरोधक जे आहे ते वारंवार दर दिवस अधिवेशन सुरू आहे, दर दिवस पायऱ्यांवर स्व- स्वतः ते आंदोलन करतात, शेतकऱ्यांचा विषय असो, शिक्षणाचा विषय असो, तर त्याच्यावर काय वाटतंय तुम्हाला? विरोधकांना आता बो- बोल बोलायला दिलं जात आहे.
विरोधकांना ह्या सगळ्या जे मुद्दे आहेत त्याच्यावर बोलायला मिळतच नाही आहे. आणि मला एक समजत नाही आहे की पायरीवर बसून विरोधक तिथे जर विरोध नाही कर करणार तर दुसरा कोण करणार? आता का कालची तुम्ही बातमी बघितली असणार की जे पक्षामध्ये जे इथे आहे, सरकारमध्ये आहे, त्या लोकांनी उभा राहून विरोध करायला सुरुवात केली. आता जे सत्तेत आहे त्यांनीच हे जर सगळं करायला लागलं तर मग कसं माहीत पडणार की सत्तेत कोण आणि विरोधात कोण आहे? जो विरोधांचं काम आहे, विरोधकांचं काम आहे, तो सत्तेवाले करतायत. आणि सत्तेवाले जर इथे पायरीवर उभे राहून जर हे सगळे विरोध दर्शवायला लागले तर लॉ अँड ऑर्डर कुठे राहणार आहे?
आता राज्यात औरंगजेबाचा विषय जे आहे ते पुन्हा एकदा Maharashtra त गाजलेला आहे, काय सांगणार आहोत?
मला असं वाटतं आहे की हा औरंगजेब आहे ना, हा आपल्या या Maharashtra द्वेषी होता आणि ह्याला जास्त मोठा करण्याचं काम आपण नाही केलं पाहिजे. आपले आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, शंभूजी महाराज आहेत. आपल्याला हे जे औरंगजेब आहे ह्याला ह्याचं नाव वारंवार घेऊन ह्याला मोठं करायचं नाही आहे. आपल्या आपली जी संस्कृती आहे, आपला जो इतिहास आहे त्यालाच आपण पुढे घेऊन जायचं.
मला असं वाटतं हे सगळे करून हे लोक वाद पेटवण्याचं काम.
हे वाद पेटवण्यासाठी दुसरा पाठ हे सगळे वाद पेटवण्याऐवजी दुसरा कोणताही मुद्दा मला दिसत नाही आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, वर्सोवा मतदारसंघात समुद्रात जे आहे गाळ काढण्याचं काम जे आहे ते अनेक वर्षापासून सुरूच आहे. किती मंत्री, अनेक आमदार आणि खासदार सुद्धा येऊन तिथे गेले होते. आश्वासन दिलं गेलं होतं की आता लोकांना त्रास होणार नाहीये, म्हणजे मा-, मासे जे विकतात तिकडे, मासेचे जे व्यवसाय करतात तिथे, त्यांना आता त्रास होणार नाही. ह्या विषयासंदर्भात आपण काय सांगणार आहात?
म्हणजे बघा, मी जेव्हा निवडून आलो तो सर्वप्रथम माझा जो पहिला मुद्दा जो होता त्या मुद्द्यामध्ये आमच्या वर्सोवा जेटी आणि वर्सोवा खाडीमधील जो गाळ होता त्याच्यावर होता. मी आपल्या म मंत्री महोदयांना पण पत्र लिहिलेलं आहे आणि दोन दिवसानंतर ह्याच मुद्द्यावर माझी मंत्री महोदयांबरोबर बहुतेक बैठक आहे आणि या बैठकीमध्ये आपण गाळ कसा साफ करू शकतो, किती आपण त्यामध्ये निधी लावलेला आहे आणि आपण जेट्टी चांगल्या प्रकारे करून लोकांना जे मच्छीमार आपले लोक आहेत त्या वर्सोवा विदा इकडे या भागातले, ह्या लोकांना आपण कोणत्या प्रकारे सवलत देऊ शकतो ह्यासाठी आमची आणि म मंत्री महोदयांची सभा मीटिंग आहे दोन दिवसात आणि ह्यावर काही ना काही ह्या मुद्द्यावर आपण तोडगा काढणार. धन्यवाद.